आणि मला म्हणे, गाणं. तिने म्हणलं, तिची बडी मम्मी आली. तिने म्हणलं, तिची बडी मम्मी आली म्हणून. लय त्रास देत होती बाबू तिले. ते खायची बदुआ केले.
हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचंही मन सुन्न झालं असेल. एका लेकीसाठी आईनं फोडलेला हा अंबरडा पाहून अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. हा फोटो आहे जळगावातील मयुरी गौरव ठोसर नावाच्या नवविवाहितेचा. अवघ्या 4 महिन्यापूर्वीच तिचा विवाह झाला होता आणि 9 सप्टेंबरला तिचा वाढदिवस साजरा झाला. वाढदिवसाच्या दिवशी ती आनंदात होती, पण वाढदिवस साजरा केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तिनं गळफास घेऊन जीवन यात्रा संपवली आणि सारं काही इथंच संपलं. बुलढाणा जिल्ह्यातील पडाळी या गावची मयुरी ठोसर हिचा जळगावातील गौरव ठोसर याच्याशी 10 मे 2025 रोजी विवाह झाला होता. लग्नाला अवघे 4 महिनेच झाले होते. सासरच्या मंडळीकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून मयुरीने टोकाचं पाऊल उचलल्याचा गंभीर आरोप तिच्या माहेरच्या लोकांनी केला. कामकाज करायचं म्हणून तिच्या सासरच्या लोकांनी 8 लाख घेतले होते. एवढंच नाही तर 2 तास अगोदर मयुरी तिच्या बहिणीला हसत खेळत फोनवर बोलली. मात्र अवघ्या 2 तासातच फोन येतो की तिने गळफास घेऊन आत्महत्या केली. हा ऐकताच तिच्या घरच्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. सासरचा त्रास सहन न झाल्यानं तिनं गळफास घेऊन आपली जीवन यात्रा संपवली असल्याचा आरोप तिच्या माहेरच्या लोकांनी केला. या घटनेनंतर मयुरीचा मृतदेह जिल्हा रुग्णालयात आणण्यात आला होता. तेव्हा त्या ठिकाणी तिच्या नातेवाईकांनी मोठा आक्रोश केला. तिच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या सासरच्या लोकांना अटक करण्यात यावी अशी मागणी तिच्या नातेवाईकांनी केली. पुन्हा एकदा मयुरीचाही हुंड्यासाठीच बळी गेला.